स्टेट बँक चौक ते जुना कलेक्टर ऑफिसपर्यंतचा रस्ता तीन महिन्यांपासून खोदलेला, नागरिक आणि व्यावसायिक त्रस्त. राष्ट्रवादीचे अलतमश जरीवाला यांची तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी. नगर शहरातील स्टेट बँक चौक, पोस्ट ऑफिस जवळून ते जुना कलेक्टर ऑफिस, बाबा बंगाली परिसरापर्यंतचा मुख्य रस्ता गेल्या तीन महिन्यांपासून खोदून ठेवलेला आहे. या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असूनही अद्याप पूर्ण झालेले नाही. परिणामी नागरिकांबरोबरच व्यापाऱ्यांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या भागात पोस्ट ऑफिस, हॉस्पिटल आणि जुना कलेक्टर ऑफिस शासकीय कार्यालय असल्याने दिवसभर नागरिकांची मोठी वर्दळ असते. मात्र रस्त्याचे काम अपूर्ण राहिल्यामुळे सर्वत्र चिखल, खड्डे, खड्ड्यांमध्ये ड्रेनेजचे पाणी आणि इतर अडथळे निर्माण झाले आहेत. पावसाळ्यात परिस्थिती अधिकच गंभीर आणि बिकट बनली होती. नागरिकांना पायी चालणे अवघड झाले आहे. रस्त्यावरील असमतोल आणि खोल खड्ड्यांमुळे अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. सध्या पाऊस थांबला असल्याने महानगरपालिकेने संबंधित अधिकारी व ठेकेदाराला काम त्वरित पूर्ण करण्याचे आदेश द्यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. याशिवाय ड्रेनेजचे पाणी परिसरातील व्यापाऱ्यांच्या दुकानांसमोर साचत असल्याने व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत आहे. दालनात घाण पाणी येत असल्याने ग्राहकांची ये-जा कमी झाली असून अनेक व्यावसायिकांचे व्यवहार ठप्प झाले आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. या संपूर्ण विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अलतमश जरीवाला यांनी महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधले असून तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की स्टेट बँक चौक ते जुना कलेक्टर ऑफिस हा शहरातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. नागरिक आणि व्यापारी या दोघांचेही हाल होत आहेत आणि त्याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. रस्त्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण करून ड्रेनेज पाण्याची समस्या त्वरित दूर करावी, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांनी प्रशासनाकडे तीव्र संताप व्यक्त करत आता तरी महापालिकेने जागे होऊन रस्त्याचे काम व ड्रेनेज दुरुस्ती तातडीने पूर्ण करावी, अशी मागणी केली आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.